एकाने भाषणात सांगितलं आपल्याला विकास करायचा, एक म्हातारा म्हणला बंद करा शब्द, मी इंग्रज गेल्यापासून विकास ऐकतोय, शेवटी माझ्या पोरातच नाही माझ्या विकास ठेवलं, तुमच्या नादी लागण्यात माझ्या नाही. ध्यानात ठेवा, सुनबाईचा बोलणे हातीचा पिंड आहे. आपण तर काही त्यानं वाईट केलं नाही, आपण आपल्या मुलाचं तर काही वाईट केलं नाही, पण मुलगा वाईट वागत असेल, सून वाईट वागत असेल तर तुम्ही स्वतःला पश्चाताप करून घेऊ नका. याच्यावर तुमचं काय मत आहे? सुनबाई तुम्हाला बोलणारच ना, तिनं दणदणीत तुमचा पोरगा विकत घेतलाय, तिनं 2 बनियन, 2 अंडरपॅन्ट, टॉवेल, लाटणं, पळपट, फुकणी, उशी सगळं आणलंय. तिने तुम्हाला बोलायचं ना, मग कोणाला बोलायचं? फक्त सुनबाईने एक लाज धरली पाहिजे, आपण ज्याच्याशी लग्न केलं त्याला बोला, त्याच्या आईला बोलण्याचा तुम्हाला अधिकार नाही. नाही बोलायचं तुम्ही. हा, तुम्ही तो खिलारी विकत घेतला, त्याला गाड्याला धरा नाही तर अवताल धरा. हसण्यावारी गोष्टी नेऊ नका. तुम्ही बऱ्याच महिलांनी महिला, आता मी तुमच्या मुलासारखा आहे, पवित्र सणासुदीचे दिवस आहे, 25% महिला एकट्या रडून रडून आयुष्यामध्ये त्यांचं आयुष्य कमी झालंय. म्हातारी माणसं, पोरांचं टेन्शन घ्यायचं नाही. काय घ्यायचं काम आहे? आपण विहीर खणली, पाईपलाईन केली, मोटर बसवली, नालायकांची सांभाळायची कॅपॅसिटी नाही, विषय सोडून द्या. पोरग वायला निघलं, काय टेन्शन? येताना वायलाच होतं, वायला निघायचं, काय टेन्शन आहे? उलटा पोरगा रविवारी लग्न झालं, मंगळवारी वायला दिला पाहिजे. ते भांडेन तू सांभाळ, काय नालायक गपक्यात जागे होतील. यांना ये रायती मिळाली, पाईपलाईन आहे ती मिळाली, यांना आलाय ऊत, यांना घर आयतं, ये रायती पाईपलाईन, मग ह्या नालायकांनी शेंबड्या पोरीचं ऐकायचं आणि बापावर धावायचं. कोणता न्याय हा? अय कोणता न्याय? पोराला राहायचं असलं तर राहील, नाही तर निघून जाईल. काय फरक पडला? मग पोरा पायी मरता का बाप? कर्ज झालं, काय कर्ज झालं? ज्यांनी देश धुवून खाला त्यांचं काय होईना, तुम्हाला कोण धराय आलं? आपल्यावर फक्त 5 लाख आणि 10 लाख कर्ज आहे, इथं कोटी आहे, कोटी कोटी नाही, हजारो कोटी आहे. आणि त्यांना कोणी खायना आणि तुला कोण लागला फाशी घ्यायला? बावळटासारखं आपलं काय, मला टेन्शन आहे. काय रोग झाला तुला? आजचा दिवस मजेत घाल, उद्या पाहू काय करत ते. ए माझ्या पुढे बसून तुम्हाला एक तास झाला, एक तास माहिती तुम्ही जर 6 महिन्याचं दुखणं गेलं, एक तरी किडा राहिला तुमच्या डोक्यात? फ्रेश झाले तुम्ही, आता घरी गेल्यावर एकटे असणार. अटॅक आणि फिटक लागत आहे. परत पोराचं टेन्शन घ्यायचं नाही. माहिला म्हणलं मुलगा व्हायला निघाला, होताच व्हायला येता नाही, काय फरक पडला तुम्हाला? आणि अटॅक यायचा नसेल तर घटना विसरणे, तुमचं काय मत आहे? काय टेन्शन आहे? या नालायकांना उत आला, यांना आयतं कमवून ठेवलंय आपण, यांना आला उत. पोराची इस्टेट एक वाक्य सांगा, 80% पोरांची इस्टेट वाढवायची नाही, पण बापाची टिकवायची कॅपॅसिटी नाही.
त्याच्यावर तुमचं काय मत आहे? ते एक बंगले बांधित नाही, गाडी घेत नाही, ते काहीच करीत नाही. आपली पोरं काहीच करीत नाही. काय म्हणते तुमचं? ते फक्त आपली ऐकणार आणि मजा हाणणार. तुमचं काय मत आहे? त्यांची काय ताण ते 22-22 वर्ष त्यांनी बनियन घेतले नाही, ते का जमीन घेतील? आणि त्यांना काय करायचं घेऊन? ते म्हणते मा बाप नालायक होता, त्याला किडा होता, त्याने घेतली, आपल्याला काय करायचं? आहेत का नाही? अय असे म्हणणाऱ्यांचे बाप माया पुढे बसले, लोकांना काय घेणं? आणि तुम्ही आपला मुलगा निघाला नाही, अटॅक यायचा नसेल तर टेन्शन नको. याच्यावर तुमचं मत काय? Brain tumour. Brain tumour का होतो? मेंदूला ताण. तिकडे देशाचं मरू दे ना, काही होऊ दे, तू गप घरी मर ना. चुली पुढे बसला ना बायकोला म्हणला परादिशी अवघडच झालं. तुम्हाला काही, ती म्हणली काही होते फक्त धोतरवर करा, ते जळल, ते मरू दे तिकडे काही हो. आणि काही लोकांना काम नाही धंदा नाही, फक्त बोंबलं धिंडायचं. हा, 3 वाजता सभा आहे, 2 वाजताच ग्राउंड मध्ये. हलकट क्वालिटी. अरे आपल्या अंगातलं रक्त 96 कुळी खानदान आहे, आपण छत्रपतीची माणसं आहेत, आपण दुसरी सभेला टाळ्या वाजवाय जन्माला आलो का? लाजा वाटत नाही का आपल्याला काही? अय दुसऱ्याच्या वाढदिवसाचे बोर्ड आपण ठोकायचे का? तो आपल्याला विचारून जन्माला आला का? बांबू आपले, खुटी आपली, ठोकाय आपल्याच, कोणी सांगितलं तुम्हाला? असं काहीच वाटत नाही. हलकट क्वालिटीचं नाही. 3ला सभा आहे, 9लाच ग्राउंड मध्ये उपाशी, कुत्रही विचारी नाही आला तिथं काही. हे साहेबाची सभा आहे ना, मेला तापून. मटण आलं एवढंच खांड आलं बा त्याला, एवढ्या खांडासाठी इळभर मिळालं. आणि त्याला विचारलं सभा कशी काय आली? <laughs> माहीत चप्पल गेली बा, आपल्या संघ साहेबांनी फोटोही नाही काढला. हे येड्याचं काम झालं. घरी आले बायको म्हणली, बायकोला म्हणलं लगेच वाढ जेवाय. ती म्हणली तू काय अवताला गेला नव्हता, खायचं तर काय नाही तर वाटेवर पड होता ना, पडला बा होता ना. आणि सकाळीच म्हणतो काही विकासाच्या दृष्टीने निर्णय घेतले पाहिजे. विकास करू म्हणजे पुढाऱ्याच्या भाषणासारखं भविष्यात आपल्याला बरीच कामं करायची आहे, मग आता काय अडचण आहे? आमचं भविष्य का नदीवर मेल्यावर सांगितलं. एकाने भाषणात सांगितलं आपल्याला विकास करायचा. एक म्हातारा म्हणला बंद करा शब्द, मी इंग्रज गेल्यापासून विकास ऐकतोय, शेवटी माझ्या पोरातच नाही माझ्या विकास ठेवलं, तुमच्या नादी लागण्यात माझ्या नाही, मी माझाच विकास करून टाकला, काय करायचं मग? आणि पोरीचं नाव योजना ठेवलं आपला विकास.
आपली जी योजना कुठं तुमच्या नाही लागत काय घेऊन बसले तुम्ही, मरणार पण तुम्हाला काय दरिद्री वाले माझ्या पुढे बसले का खरंय खरंय, मी निघून गेलो का अरे धंदा आहे त्याचा. माझी एक इच्छा आहे तुम्हाला सांगतो, मी मेल्यावर तरी तुम्ही सुधरा, कारण आता मी हयतवर तुम्ही सुधरू शकत नाही याचा अंदाज मला
पक्का आलाय.
आलाय. आणि मी असाही गेलो तर तुमच्यात काही बदल होईल असं वाटत नाही. हाच माझा जीवन गौरव पुरस्कार.
आता तरी पुढे हाती उपदे माझे
हे मिळत नाही, याला रोग होऊ देऊ नका. आता चौथा एक रोग आलाय, अटॅक झालं, ब्रेन ट्युमर झालं, आता सध्या अपघात. आणि अपघाताचा लय तडाखा उठवला. आणि अपघाताला तीनच कारण, एक दारू, दोन वाहनांचं स्पीड, आणि तीन वाहन चालवताना मोबाईलचा वापर. सरलाट सुशिक्षित याडपाट सगळे हलकट क्वालिटीचे. गेलं येड्या बाबळी, दोन्ही बॉल सटकले. आणि दारू. आणि सध्या हसण्यावारी गोष्टी नेऊ नका, तुम्हाला सांगतो, कोरोना झाल्यापासून इतकी लोक दारू पितात महाराज का त्याला सीमा राहिली नाही. सीमा पुढे सांगू का तुम्हाला, 100 मध्ये 90 लोक दारू पितात सध्या. एवढे एवढ्याची मी सृड नाही, मी सृड असं कबर बांड आहे असं एवढं एवढं 90 आणते ते. मोटरसायकलवर चाललं का कुत्र्याला लाथ आणते, पोरीला पाहिलं का बोकड्याचा आवाज काढते, आणि आम्हाला पाहिलं का खकारा टाकीतो, मुळ्याचा कोंब दुखतो ना त्याचा. आम्हाला पाहिलं का हसण्यावारी गोष्टी नेऊ नका महाराज, हसण्यावारी गोष्टी नेऊ नका. 4 वर्षामध्ये 18 ते 22ची क्वालिटी दारू प्यायला लागल्यामुळं तुम्हाला राग येईल, बोलू नका मला परत, पण दहाव्याला जायची लाज वाटती. आज 22 आणि 23 वर्षाच्या पोराच्या दहाव्याला सब आपण जायचं का? आपण 22 आणि 23 वर्षाच्या पोरांना क्वाटरी पिऊन मारायचं नालायकाने मोटरसायकली चालायच्या. उलट महाराष्ट्रातलं पोलीस खातं चांगलं आहे म्हणून जनता जागेवर आहे, नाही ते नालायकांना रिपीट केलं पाहिजे जागेवर. तिघा तिघांनी क्वार्टर प्यायचं आणि मासाटल्यावानी मोटरसायकली चालवायच्या आणि गरिबांना धडकून मरायचं नालायक हो, लाज नाही वाटत तुम्हाला? आणि लग्नाच्या अगोदर मारा ना तुम्ही, कोण नको म्हणलं तुम्हाला, पण लग्न झाल्यावरचा मृत्यू वाईट आहे.
हा, लग्नाच्या अगोदर तुम्ही कवाय मरा, आपलं काय मत नाही. लाजा वाटल्या पाहिजे आपल्याला. एवढे एवढे मोठे तीन तीन गाडी खाली घुसत आहेत डायरेक्ट, मोठ्या गाडी खाली तिघं गेले, मेले. अपघात कशामुळे अपघात? हसण्यावारी गोष्टी नेऊ नका. या 4 वर्षामध्ये दहाव्याला जायची लाज वाटते महाराज. आज 70 वर्षाच्या पोराला, 70 वर्षाच्या बापानं पोराला पाणी पाजायचं, अन्याय कोणता? कोणता न्याय? 20 आणि 22 वर्षाच्या पोरांनी क्वाटरी पिऊन मरायचं, 70 वर्षाच्या बापानं त्याच्या तोंडात पाणी ओतायचं, न्याय का हा? आईनं मुलाच्या छातीवर डोकं ठेवून रडायचं, हा न्याय का? जरा दारुडे बिरुडे जरा लाजा धरा नालायक हो. या 4 वर्षामध्ये दहाव्याला जायची लाज वाटते. खरंय का खोटं आहे बोला? महिला मंडळी, या 4 वर्षामध्ये जर एखादा माणूस तरुणपणात मेला ना आणि त्याचं प्रेत जर आंघोळीला बाहेर काढलं ना, तर प्रेताजवळ त्याची लहान पोरं उडी हाणतात, उड्या. काय माहित त्या पोराला की माझी आई विधवा झाली, काय माहित त्या पोराला की माझ्या आईला विधवापणाचा डाग लागलाय, आणि काय माहित त्या पोराला की मला आयुष्यात बाप नाहीये, त्याची चूक काय? ते पोरग आईला विचारता, आई माझ्या बाबाला सगळ्या लोकांनी का आंघोळ घातली का, का घातली का आई माझ्या बाबाला सगळ्या लोकांनी आंघोळ? आजी फक्त भीतीला धडकी घेते आणि डोळ्याने पदराने डोळे पुसून फक्त भीतीला धडकी घेऊन रडते. पेत रस्त्याने घेऊन जाताना ती पोरं आईला विचारतात, आई माझ्या बाबाला लोकांनी बांधून कुठं चालवलं, कुठे चालवलं का आई माझ्या बाबाला लोकांनी बांधून कुठे चालवलं का आई? आणि प्रेत पेटवल्यावर नदीवर सगळी लोक रडतात आणि ती लहानाली पोरं हसतात. आणि ते पोरग आईला विचारता, आई काय केलं का माझ्या बाबाने? माझ्या बाबाला सगळ्या लोकांनी पेटवलं का आई, पेटवलं का आई, काय केलं माझ्या बापाने? आजी म्हणते, तुझा बाबा मेला नाही रे, तुझा बाबा देवा घरी गेला रे, तुझा बाबा देवा घरी गेला. ते पोरग पाठ करताय आणि म्हणतंय माझा बाबा देवा घरी गेला. शाळेतली पोरं त्याला विचारतात, तू काल शाळेत का आला नाही रे? माझा बाबा देवा घरी गेला ना, म्हणून मी काल शाळेत आलो नाही. शाळा लघवीला सुटली की सगळी पोरं ग्राउंड मध्ये उड्या हाणतात आणि ते पोरग शाळेच्या फरशीवर पडवीत बसतं आणि त्याला बाकीचे पोरं विचारतात, तू खेळत का नाही? तो म्हणतो, खेळत का नाही माहितीये तुम्हाला? माझा बाबा देवा घरी गेला ना, माझा बाबा देवा घरी गेला ना, माझ्या घरात स्वयंपाक झाला नाही ना, माझ्या पोटात अन्न नसल्यामुळे मी उभा राहिलो तर मला चक्कर येते, म्हणून मी खेळत नाही. त्याला चौथीची पोरं म्हणतात, तुझा बाबा देवा घरी नाही गेला रे, मग तुझा बाबा मेलाय, तुला परत आयुष्यात कधी बाबा मिळणार नाही. ते पोरग घरी येताना आईला म्हणतं, मेलाय माझा बाप.
आयुष्यात पाप नाही मला. आई कपकन पत्राखाली पोरग घालते, द्या उत्तर बसलेली माणसं. 3 वर्षाचं पोरग जर बापाच्या दाव्याला जात असेल तर त्या पोराला केलेला पाप सांगा मला, पाप सांगा. दारू पिणारे सांगा, दारू प्यायला शिकवणारे सांगा, आणि दारू पाजणारे सांगा. 3-3 वर्षाची पोरं बापाच्या दाव्याला आहेत, त्या माऊलीनं जगायचं कसं? नालायको, दारू पिता नाही, लाजा नाही वाटत? लग्नाच्या अगोदर तुम्ही दारू पिऊन मरा, पण लग्नानंतरचा मृत्यू वाईट आहे. मरायचं तिनं, मुलगा सांभाळायचा, बापाची इज्जत सांभाळायची तिनं. आणि तुम्ही नालायको कोटरी पिऊ पिऊ कोणाच्या तरी लग्नात नाचायचं, सभेला बोंबलं धिंडायचं, फुकाट दारू मिळाली म्हणजे प्यायची, हृदय संपून मरून जायचं. तुम्ही मरायचं त्या माऊलीनं. अरे तिचा विषय सोडा रे, तिच्या बापानं कुणा पाहून जगायचं? ज्याची मुलगी विधवा झाली त्या बापानं घरात जगायचं कसं? त्यानं सुनेचं सांभाळायचं की मुलीचं सांभाळायचं? त्यानं जर मुलीची बाजू घेतली तर सून त्याची भाकर बंद करते, आणि सुनेची बाजू घेतली तर तो रात्रभर उशीमध्ये येडका मुंडका गुंतून रडता की मी आहे म्हणून माझ्या मुलीच्या अंगावर साडी आहे, उद्या मी नसेल तर माझ्या मुलीला कोण? याला सगळ्याला तुमची दारू जबाबदार आहे. तुमचं काय मत आहे? आणि जर कीर्तनात बसलेल्या कोणाला वाटलं महाराज दारुड्याला लय वाईट बोला, त्याला म्हणा फक्त तुझी बहीण दारुड्याला देऊन पाय, मग कळेल तुला काय बांधणार आहे. 100 पोरांमध्ये 90 पोरं दारू पितात सध्या. तुमचं काय मत आहे? 90% पोरं पोरी देण्याच्या लायक राहिले नाहीत. लग्न जमावणारे दलाल नीट ऐका, मधले दरोडेखोर 50-50 हजार रुपये कमिशन घेतात. नालायक लग्न जमवायचं, 3 पिढ्या वाटोळं होईल तुमचं, एक पिढी तर नाहीच. कोणालाही पोरी देत आहे, ही पोरी देण्याच्या लायकीच्या अवलादी आहे, यांना पोरी देतात. यांच्या बापानं बांधलेली घरं यांना सापडा नाही, यांना पोरी द्यायची. कांदे काय गेला गोणी मुतला नालायक. व्यापारी म्हणला दोन चारच कांदे कसे काय ओले झाले, तो म्हणला दैवार पडलं दुपारा. आणि वरून बोबाटा काय करायचं माहिती का? मुलगी देत नाही लोक, चुकीचं आहे. जिथं क्वालिटी आहे तिथे गिराईक आहे.
वा.
पोरगा PSI कर, रांग लागल दारात. पोरगी SP, पोरगी SP कर, रांग. तुम्हाला पोरी दे, तुला बायको देतो मी आता कोणत्याही पोऱ्याला इथं, फक्त मला उत्तर दे तुझ्याकडे काय, चाल इथंच बायको घे, माझ्याकडून उतरून देऊ नको मला, चाल तुला झोपाय जागा आहे का एवढं उत्तर दे, चाल घे बायको. 5 मिनिटं थांबवतो, लगेच देतो बायको तुला इथं.
अजून थांबवतो 5 मिनिट. खरंच सांगा, बसलेली माणसं मला शिव्या द्या, हा विनोद आहे, हा टाइमपास आहे. कोणालाही भंगार, पोरीला काय, पोरीला तर लाजात राहिलं नाही. आम्ही एका वर्गात होतो ना, हे काय कान फडा आणली पाहिजे. आणि आईला काय वाटत नाही. आई उलटी म्हणती, पळून गेली ना पोरगी, आई म्हणती मला अंदाज आलताच बरं का, तू काय ध्यानाला बसलो होती. आपण जर म्हणलं तुमची पोरगी पोराच्या गाडीवर हिंडती, तर तिची आई म्हणती तिनं वनस्पती शास्त्र घेतलंय, ती पर्यावरणाचा अभ्यास करते. कुठं डोंगराला? ऐ ऐ नाही तर द्या मला शिव्या, कोणी आला काय कमी आला. हा मग तर घरी गेले गेले मेली तू, मला फक्त शिवी देऊन तर पाय. महाराज माझ्या तोंडातले वाक्य अजून कधी खोटे ठरत नाही, कधीच नाही. आपलं यश गेलं ना ते फायनल. मी 10 वर्षापूर्वी तुम्हाला म्हणत होतो मजूर गाडी होईल. मी 10 वर्षापूर्वी म्हणत होतो मजूर बागायतदाराला येताना पैसे देईल. मी 10 वर्षापूर्वी म्हणत होतो मजुराच्या गाड्या लावायला बांधाच्या कोपऱ्यावर जागा ठेवावं लागेल. हा, आणि मी 10 वर्षापूर्वी तुम्हाला म्हणत होतो हायवेच्या कडेला ज्यांनी जमिनी विकल्या, ज्यांनी घेऊन हॉटेल टाकली, जमिनीचे मालक त्या हॉटेलमध्ये वेटर आहेत. नाही येत का बोला? आणि मी 10 वर्षापूर्वी तुम्हाला बोंबलत होतो रक्ताचे नाते संपतील, बहिणीने भावांना जेलमध्ये टाकलंय. 50% लग्नांमध्ये सख्खा मामा राहिला नाही. तो गुरु मामा नावाची एक अवलाद आली कुठून, तिचा एक शोध लावला पाहिजे, तो पिसावला पाहिजे मामा धरून. 4 माणसं लय हाणली पाहिजेत मला, लग्न जमावणारी एक पिसावली पाहिजे, आणि तो गुरु मामा तर उचलूनच आपटला पाहिजे डायरेक्ट. आणि तिसरा एक माणूस तो लय पिसावला पाहिजे. ती फाटकी चड्डी घालायची कोणी पद्धत आणली, तो माणूस एक सापडावला पाहिजे. इथं कापा, इथं कापा, त्याच्यापेक्षा इथं 2 ठिकाणी कापा, हिंडा. आणि चौथा एक माणूस आहे, त्याला तर दिसल्या दिसल्या गोळी घातली पाहिजे. गाऊन कोणी शोधून काढला तो माणूस गाऊन, कोणी गाऊन, स्वामी सासूला गाऊन, सुनाला गाऊन, कोण झाडाला पाणी घालतो हेच कळा नाही. काय लोक आहे. म्हातारी झाडाला पाणी घालीत होती, पोर कामावरून आलं.
बाकी ते विचार घरी गेलो का काय वागतोय आम्ही? ए हा विनोद नाहीये. आणि मी 10 वर्षापूर्वी तुम्हाला बोंबलत होतो बायको मिळणार नाही. बायको ज्यांचे लग्न राहिले त्यांनी हा विषयच काढायचा नाही, त्यांनी असेच दिवस काढायचे. आता कोणता तरी फोटो ठेवायचा. रेंज गेली काहींची रेंज. आणि हे जर मिळायचं नसेल, ज्या दिवशी तुम्हाला संत भेटतील तो दिवस धन्य होईल. शरीर मिळत नाही, मिळालं तर धन्य आहे. अनंत जन्मीचा सीन
गेला हो अनंत जन्मीचा सीन गेला,
धन्य
वा वा.
संत दर्शनाचा धन्य.
नर शरीर मिळत नाहीत, मिळालं धन्य, त्यातल्या त्यात वारकरी झालो धन्य. आणि ज्या दिवशी संत भेटले तो दिवसही धन्य. अहो, नुसते संत भेटले धन्य नाही, ज्या काळाला भेटले तो काळही
धन्य काळ संत पायी मिठी पडिये तो, पायी मिठी पडिये, पायी मिठी पडिये.
धन्य काळ संत भेटी पायी मिठी पडली तो, पायी मिठी पडली तो, पायी मिठी पडली तो.